आवर की का मला जायचे तिकडे पटकन केजला
माझ्याजवळ काय गुतलाय रे तुझा काय ते शंभर रुपये काय मला लय पैसे देऊन जमत होत का हा पैसेच मला मागतोय जावा तवा येईल तिकडून तिकडून तर
ते शंभर रुपये दे इकडे सकाळचे घेतलेले
एक रुपया आई जवळ येत नाही सहाचे दहा पैसेच मागायलेला असतंय
कवा आमच्या कपाळाला लावा एक रुपया चिटकावीत नाही
हा, कपाळ लावायला मरणाचे आहेत की घरी पैसे रोकडे
कशाचे काय क- क- कुठून दे आणले ती रोकडे मला काय माहिती तू आणले असेल कुठून
कुठून आणले
आग मग त्याला सांभाळून ठेवायला लागलाय की आपण मेल्यावर कपडाला कुठं जाईल भीक मागत कुणाला हा?
मलाच मागतोय पैसे येतोय जातोय इकडून तिकडून ती जणू मला देऊन दिवा लावित असले लई
हा तिकडे पलीकडे सारखा काय झाड तर लावले एकाच ठिकाणी शंभर झाड लावले एका ठिकाणी
लय आद्रक आली की भारी
अरे तू लावून धाव की चाळकिया तू लावून धाव अरे कशा झाडा लावले आणि कशा नाही इवडुले इवडुले लेकर होते कुठून कुठून पाणी आणून घातलं आणि कुठून कुठून बिया लावून
कशाचे झाड उभार उभारून जरा बोल खाली हे हे आहे मरणाचं पा- पाणी आलंय खालून
मरणाचं ह्या इवडुल्या धावा हेवडाल्या लेकरायला म्या जिथून नाही तिथून पाणी आणाय आणू आणून आणू
बस ते सगळं
आद्रक आली
आणू घालून शिरी एवढे मोठाले केलेत
ह्याला उचल तिकडे पलीकडे ठेव तिकडे
तेवढंच करायचं या
तू करून जाव एखादं झाड
सरक, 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 सरक.
म्हणले उचलत असल्यावर उचलायला लावायला लागलाय
उगाच माणसाच्या महाग लागतोय बिनकामाचं
करत काय नाही नुसते बोलायला हे
मला त्यालाच म्हणते तर त्यालाच म्हणते तर काही ना कुठं न कुठंच काही नाही हा
करणे ना धरणे न बोलण्याची सुराने
बघा
येना खाणारा झटणारा मी
हो
हो लय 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 लय
हा
काय बाया.
तिकडे कुठं पळायला हा
लय याला खाल्लेत
आणि सांगा लागलीच मी इथून पाणी आणलं मी तिथून पाणी आणलं हा लावतोय मोटर येना देऊ देऊ झाड देतोय पाणी
मग आईच्या पिठावर बिरी
तो तो कसा पळायला
हा
गुट्या वाढायच्या न का
लागलाय या?
माझा सांगा कर कसला पाणी धरतोय झाडाला असा देतोय पाणी भर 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 करून
हा बाया
संघ कार का संघ करा
हो संग करा तुमचा करीत आहे ना आम्ही जे
संघा करा.
तर
एवढा खत एवढा एवढा टोपला खत आणून टाकला तिकडून माती आणून टाकली हौदाहून पाणी आणून टाकलं
एवढ्याला त्या लेकराच्या जीवायचा बी खात केला म्या.
लय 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 लय
त्याचं काय नाही आणि त्या संग कारण जरा थोडा काय पाईप धरला हा.
पैप धरला की लागले चडीत मुतायला सगळे जण
हा
काल
हम्म हा मग पोरगा कोणाच आहे
आग म्हातार म्हातारपणाला माझी काठी धर बघ म्हणलं इकडे बघ इकडे बघ.
हो.
होय हो नाना ना ना
आता डुगडुक डुगडुक काठी धरून जाईल की दिलं एखाद्या गाडदाडात ढकलून पण जरी दिलं तर त्यालाच उठवून आणि घरी आणून सोडावं लागेल
काय करदाड लांब हे काय तेच करदाड आहे
इथं शिर
गाडदाडी तर कध हा
काल
आहे की बांगडे
हा
हा
पाणी कसं आणून दिलं प्यायला
पाणी पाऊस पडला की आपलं हिरभर
हा, पाणी असा तांब्यात हातात गिलासात तांब्या हातात तांब्या धरतो नाही टुणुक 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 करीत बा- अगं फिटलं की माझं इतकं खाऊ पिऊ घातलेलं लेकराला हा
त्याच्यावर येत आहे तुम्हाला बी चलायवर बरं झालं फिटलं आमचं नाही फिटू परत
आता लय झोपलाय
तुला कोण्या नातीनं पाणी दिलं का तांब भरून पियाला हा तुझं
नाही देऊ परत्या
कशाच्या
तोंड फटकळ तुला कसं कोणी जवळ येऊ येऊ दे
ए भूक लागली जेवायला काय
काय हो
नाही करू द्या
केलंस
हा?
अहो मग सगळा स्वयंपाक झालाय की काम म्हातारा
मला काय गरज बी नाही
काय केलं सगळं काय केलंस
होय
मग उसळ केली चपात्या केल्या आता हा अं, पा- पालकाचं वरण केले हम्म, भात केलाय
हा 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 हा
अ, खाऊन आलीच मग मला आणायचंच की ओलीसक
अजून काय पाहिजे तुम्हाला मटकी दिली त्यांनी धाडून आता मला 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 वाटलं तुम्ही येताल तिकडं
तुला मटके दिलेलं खाल्लंस का नाही
आता मटकीच्या घासा किती जणांना खाल्ले पाच नातरून राहिलं आणि मी सहावीलं अरे मग आता लेकर बघत आहे तोंडाकड
अगं, तुला दिली तिने गिळायला त्यांनी खाल्लं होतं ना. त्यांना बी होते ना घरी
मग तिकडे घरी बोलवायचं होतं ना सगळ्यांना
आता मिरच्याच्या देठ काढीत होता ना आमच्या माग असतंय ना काम आम्हाला उन्हाच्या आधी करून पडायचं असतं
चार किलो मिरच्याचे देठ फक्त.
आम्ही अर्ध्या तासात काढले तर
हो
होय बोलताव ग आग मी एकल्यानं काढल्या निमित्त येतं तुमच्या नुसतं लागतं जुपतं होस तर
मी बी काढले असते पण पोरांमुळे बाई
तुळस आहे बाबा ह्याला काल काय नाही दे- निवत फिवत दावला इथं
हा हा तुम्हाला
तिकडं दावला होता की
तिकडे दावला ना घरी
मग हिथं बी तुळसच होती नाही मग हिथं ही देव ही होते हे राहिले ते
मग तिथे बी थोडंसंच होती ना मग इथं दाखवायचं ना मग तुमचं काम होतं ना
ही मानाचा नंदी आहे ही डांगडुक डुंगडुक ढाकडुक
आमच्या ध्यानात हो
तिथला का म्हणून नंदी इथं आणून ठेवलाय हो तुम्ही
डुंगडुक करणारा आहे का माहित
कुठला
तिथला
हम्म.
हे काय आहे का हे
त्याच्यामुळे तिथं ते वृंदावन आहे त्या वृंदावन मध्ये
कढीपत्ता आहे कढीपत्ता मोडशील बाबा
कढीपत्ता आणि कढीपत्त्यामध्ये हे झाड काय चालू मोगऱ्याचं
मोगरा आहे ते
मोगरा आहे विली मोगरा विली मोगरा
मोगरा मोगरा
मग त्याला वेल असं काढून दे ना सगळीकडून असं हे असं सगळं झाकून गेलं पाहिजे
काय आहे की चालू
बाहेर दाखवा सगळं एकदा हे आपलं असं काय काय आहे नारळाचं झाड आहे आंब्याचं झाड आहे लिंबोनीचं झाड आहे
या आबोलीच्या झाडाला कसले फुलं आले
आ तिकडे बघा इकडे या. पेरू बघा ते ते पेरू बघा इकडे या.
पेरू अग मग पेरू तुला लय अग हो की
पेरू या. इकडे हा, इकडे या हे या इकडे हा ये ग तुम्ही टक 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 दिसले का हं.
नाही नाही मला नाही दाखवायची गरज तूच बघ तिथं.
पेरू बरेच लागलेत की फुलगच भरले की झाडाला
मला माहित आहे सगळं
बघा मंडळीनो हे बघा असं बायकोची सेवा करावं लागते माझी फुल राणी म्हणते तिला तिचं नाव काय
हम्म
आता बाया अहो म्याचा
मी आवडीनं फुल
नकोशे
लावले तर
फुल राणी ठेवलंय तिला कसा वास घ्यायला गुलाबाच्या फुलाचा आवडतोय फुल राणीला बघा आता मी कसा तिला वास देतो मग छका छक छका छक कसा येतोय वास फुलाचा हा.
इकडे या तिच्या डोक्याला लावा ना तिच्या कानाला लावा तिच्या नाना लांब होण्याचा खुरप्याच्या मुठीनं रक्ताची चिरांकी काढायची ती आई
हानची खोरप्यानं हा अग आता हे बघ आपल्या जवानीत काय नव्हतं पण आता
ते पोरगं झोपेच्या खाली उतरायला लागले
कुणी बघितलं नाही का लेकराला आमच्या
म्हातारपणाला जरा तुला नटून खटून जरा टाईट करावं लागतंय ना फुलं ही वास देऊन ह्यो का आमचा ह्यो सांगा करा आला ह्यो सांगा करा आला
अ, डा- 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 डायच्या मायला एक तर उठ- ए, इकडे जा
आला
त्याच्या पोरी
सांगा करा
का इगिन वाटा?
गाण्याचा तुम्ही
आला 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 हा एकीन वाटाच्या हातात बघा फुलं धरा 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 हा.
काय इगिन वाटा सकाळ सकाळ आंघोळ घातली डोक्यावरून कपडे घालले तर ए, ए
तिथले
मला तोंड गपचा व्हायलंय राहू दे
करायला
तिथले तर फुलं कुणी तोडले की
हा, पी द्या हा, पी हा, पी द्या पी
बक्की
ती नासून गेले ना
हा हा
बघू बघू
ना
हा हा हा
ते झाले ना सगळे हे
बा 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 बा
तुला म्हणले अगं हे फिरंगीची
देवा हा हा
काय खाली
कशा कापायला
अरे देवा
खाली का बाबा खाली आले अंक हे होतं खराब होतं खाली
अरे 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 फोडलंच का
काय तर ग माय.
हं, पी द्या हा
काय कुठं ना काढतीस ग
आईनं सगळं तोडलं काय ग
फुटू द्या फुटू द्या फुटू द्या
काय झाड आहे ते
ती खडी ह्याचा आहे
फिरंग
फिरंगीचीच
फिरंगीचीच आहे
फिरंगीची तसा
ते कवा यायचं ते वाळले अर्ध निम आले आ- निम नको लय पाणी घातले म्हणून झाडाला
फिरंगीचीच आम्ही तोडलंय ह्याला हा
नाहीतर काय केलंय तर
मग
कमरावर आणू आणू मेसायच्या मंदिराकडून
तिकडूनच आणू आणू घातलंय
एवढं घातलं की पाणी
जानू नको शिनो
अरे गाड्यानं घागरीनं आणलंय आम्ही पाणी.
हो.
तुम्हाला साधं म्हणलं गाडीवर एक घागर घेतो तेवढे आणत नाही
तेवढं पण आणत नाही असं काय आता लेच कुठे जातो की म्हणतो आम्ही अंकले आमचं एका दुखायला लागलंय आम्हाला गा- गाडीवर घागर नेऊन ये म्हणतो नग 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 मला कामाला जायचंय
तिकडे एक लेकराला बोलू दे तिकडे येत
पुढे या पुढे या राणा.
कुठेतरी
नाही ग अशी घागर जर नेली ना तर पाठ भिजल कपडे खराब होतील माणसं नाव ठेवतील की माझ्या अंकल्याला
मैदानात ये मैदानात.
हे बघ बघ फुल हे बघ ह्या झाडाला फुल कसलं आलंय भारी
अग ए
ते बघ
बघू
लेकराचं दूध दूध ठेवलं का
लय भारी आले पण त्याला काय म्हणतात की बाबा त्या
बघू काय आलं बघू सर
दूध
फुलाला
हे बघ. हे लय हे लय
बाबा बाबा
जाणू
झाड मोठं येत या
काय फुल आहे ते कायच आहे
माझ्या शाळेमध्ये होतं ते फुलाचं झाड असं डौलदारच होत ते झाड
काय त्याला म्हणतात ग मला नावच येत नाही लय मोठं
रंदवना
हा.
होतंय झाड
शाळेमध्ये
रंदवना म्हणजे त्याला रंदवना.
तर लय मोठं येत आहे.
तुम्ही कुठं पळायला लागला?
इकडे एक तड बी आहे की इकडे
नानाचा जीव सगळं त्या पोराच्या ह्याच्यामध्ये असतो.
अरे केक तर न बर कोरपड हाय
कोरपड कोरपड
कोरफड हाय.
कोरपड
कोरपड आहे तर बघा नमस्कार मित्रांनो जर अं, कुणाला समजा अं, ते काय
काय नाव पण येत नाही.
झाड ऐकू कोरपड
कांडियल कांडियल जर कुणाला कांडियल जर अं, पाहिजे असेल तर आपल्याकडे हो का कांडियलाचा मोठा मोठा येल आलेला आहे आणि त्याला भरपूर अं, हा कांडे लागलेले आहेत.
कांडी कांडी आहे का?
जर कुणाला समजा ते अं,
कांड
नकुरड बोटाला नकुरड आलं ना
कांडियलाचा उपयोग कशासाठी होतो सांग बरं. हा बाय आता हे डॉक्टरीने आमची बायको ते सांगते बघा आता.
कांडवेलाचा डॉक्टर कांडवेलाचा उपयोग जर तुम्हाला कुठं मुका मार लागला असेल रक्त सांगाळलेला असेल अगर कुठं हाडाला कुठं काही प्रॉब्लेम झाला असेल तर तिथं आपण त्या हाडाची त्या कांडवेलाची अशी उन्हामध्ये ठेवून त्याची बुकटी करून जर तिथं लावलं अगर ती बुकटी गोळ्या करून जर खाल्ली ना तर राहतंय माहिती आहे का? म्हणून जर कोणाला हा जर कोणाला आवश्यकता असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि जर अं, तुम्हाला नंबर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आम्हाला न हे कमेंट करा.
गरम पाण्यामध्ये प्यायचे ना उकळून.
आम्ही तुम्हाला कांडवेल देऊ.
जर कुणाला लागत असेल
कांडीवेल ग कांडीवेल नाही कांडीवेल आता त्याला अं, बऱ्याच ठिकाणी काय काय वेगळे वेगळे नाव आहेत.
राहू दे माई तुलाच येते
हं.
कांडवेल म्हणते
कांडी येणंच आहे काय नाही दुसरं.
कोण त्याला वेगळं कांडियल म्हणतात कोण काय वेगळ्या नावाने बोलतात काय सांगता येत नाही
कांडी येईल कांडी येईल कुणाला काय दुखायला करायला तर
आणि मित्रांनो महत्वाचं म्हणजे की आपल्या आजारासाठी कुठल्याही आजारासाठी जर तुम्हाला काय असेल तर शेवग्याच्या शेंगा हे खूप अत्यंत गरजेचे आहेत. तर आमच्याकडे दोन झाडे शेवग्याच्या
शेवगाच्या
दोन झाडं बघा आमच्याकडे
शेंगा आहेत.
शेंगा शेवगाच्या शेंगा
शेवग्याच्या शेंगाचे. एकदम नॅचरल जेवण असते आमच्याकडे शेवग्याच्या शेंगा. पुन्हा इकडं अं, उपयोगी आपल्याला लागणार कांडियल इकडं जांभळाचं झाड आहे इकडं केळीचं झाड आहे इकडं
हम्म.
आणि काही
बघा आता नारळ एवढं मोठं आलंय इकडं पुन्हा आपल्या अं, पुदिना आहे तिकडे हो का इकडे शेंगा बी आहे आपलं
पाणी प्यायचं पपई आहे आमच्याकडं.
पपई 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 पपई
काय मिरच्या आहे पुन्हा घरगुती पपई पुन्हा तिकडे लिंबू तिकडे जांब अं, इकडे पुन्हा काय कढीपत्ता
नारळ
कढीपत्ता.
तोडू नका तोडू नका.
काय जेवढं पाहिजे तेवढं आहे आपल्याकडं
मी भाजी बिगर कढीपत्त्याची करत नाही.
तोडू नका हो.
सगळ्या ह्याच्यात माझा कढीपत्ता असतो.
प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता पुदिना
चकू बी आले तर
पुदिना
चिकू बी आलेत बघा आता
माझ्या संग करायला खायला.
या इथे ये, इथे ये.
हा आता ज्युनियर सांगा ना आमच्या पाणी घातले म्हणाले पळू पळू.
सगळं काही झाड झुडप जेवढे असतील तेवढे आहेत.
मंडळीनो माझं एक भाषण आहे का?
ऐका.
जर तुम्हाला फुलं फिलं लावायला आपल्या आपल्या फॅमिलीला न्यायचे असेल तेव्हा
बायकोला.
तुम्हा
काही माझ्या माझ्यापाशी माझ्या लाडकीनं कसे फुलाचे झाडं लावलेत मी कसा माझ्या लाडकीला हा का फुलं लावून नटवितोय असं शानदार तसं
थांबा थांबा दे इकडे
ए बालुड्या इकडे ये, चल.
तुम्ही सुद्धा असे
लावतो
असं इकडून इकडून असं इकडून
माझ्यातून फुलं नेऊन
ना ना फुल लावते
ए ना ना, इकडे या कांडियल दाखवू आपण कांडियल.
आपल्या आपल्या लाडकीला नटवा. ह्या काय इथं कांडी येईल आहे बघा.
समजा काय लोकांच्या समजा लक्षामध्ये यायचं नाही नेमकं कांडियल म्हणजे काय म्हणाले आपण ते लोक काय वेगळं म्हणत असतील.
हा. हा
नाही बाई कांदी आहे.
इकडे चल बालुड्या लाव इथं. हे बघा हे हे बघा हे बघा हे ह्याला म्हणतात कांडियल हे बघा हे कांडियल तुमच्या हाडासाठी भरपूर आजारासाठी एकदम उपयुक्त आहे.
ह्या का ह्याला ह्याला हा हा काय तुम्हाला?
आणि अं, समजा तुरळक ठिकाणी बघायला भेटते तुम्हाला असं काही प्रत्येकाच्या घरी किंवा प्रत्येकाच्या
ये लागली ह्याची
ते नकुरडा
हे
रानामध्ये नसतंय ते.
आलं ना तर
लय
हा
नकुरडासाठी पण असते बरं.
लय नाजूक जाणार जिनस आहे.
आणि विशेष म्हणजे हे ज्याला नकरोड बिकरोड येते ना सारखं किंवा नकरोड आलंय तर तर त्यासाठी पण हो काही म- म- नाही का भरपूर उपयोगाचा खेळ आहे ही.
हा.
उपयोगाचा आहे
आणि इकडे बघा आपल्याकडे काय केक तर पण
हो का?
केक तर न बर
समजा केसाला केसाला लावा
ज्या काय
आलं कोरफड
अरे
माणसाला ह्याची जर
कोरफड.
कोरफड
कोरफड
गरज असेल ह्याची जर गरज असेल हा हा.
रे केक तडकड नाही
कोरपड
मी
तर फुक या
कोरपड
रोज माझ्या संग हाडाला तोडण्यासाठी मी वापरते.
म्हणावं फुकट माझ्यापाशी आहे फुकट काय तुमचा रुपया खर्च करू नका काय नका लागलं तर घेऊन जा म्हणावं
हो काय कांडी येईल नाही येतील तुम्हाला घेऊन दोन चार कोटी रुपये
आम्हाला गोवा
आणि हो का
नग बाबा
जग ज
ह्या आमच्या आईनं लावलेल्या गावरान
नाही येतील तुम्हाला घेऊन आईला नानाला
नग नग नग
मिरच्या
हं?
तुला दिले तरी बाद झाले आम्हाला नग
जे की आपण चटणी करतो ना मिरच्याची त्याच त्यातले छोटे छोटे बिया जे असतात ना त्या असं टाकायच्या आणि त्याच्यावर फक्त पाणी द्यायचं हे असं झाड मस्तपैकी उगवतात
हं.
हो का मंडळीनो ही गावरान मिरच्याचं
उगवत उगवतात ना सांग काकी काकी उगवतात ना काकी
नाही म्हणलं मी आणि
आणि मी एक तुम्हाला सांगतो हे गावरान मिरच्याचं हे रोप घ्यायचं कचा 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 थांबा.
हं. ते काय तिकडे आलेत ना मिरच्या ए बालवड तिकडे दाखवती पलीकडे मिरच्या
कचा कचा चेचायचं
तरी लय ताडलं ते
अगं त्याच्या तोडून काढले की सगळे
आमचा
तोडून काढलं
सगळं तोडून
नवीन Cameramen आला बघा आता बालुड्या नावाचा कसा हसतो बघ अगा, गा, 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 काय हसतो बघ, चिकना फट
हम्म. ब- बालुड्या बालुड्या हा ए बाबा लोकाला मला औषध सांगू दे जर हे बघा फॅमिलीचे आपले डोळे फिळे आले तेव्हा का माझ्या बायकोला मी काय करीत असतो तुम्ही बघा हो का ही मिरची आहे तर गावरान मिरच्या लावलेल्या हो का ही एक हो का ही ही गावरान मिरची
अबो ते डोळ्यात घालायच्या
कसा तोडला हो?
आपल्या आपल्या बायकोचे जर डोळे आले तर कचा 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 उकळीत कुचायचं आणि चिंतकामध्ये ती गोळा टाकायचा आणि बायकोच्या डोळ्यात असा पिळायचा उगा तिचा ठणूक कसं केला म्हणत
हा
आणि का तो बंद दुसऱ्या दिवशी.
आई हे फुल कशाच आहे आई ते
एवढं करा बरं का
चला
फुल
मंडळीनं तेव्हा बायकोला
चला जायचंय मला ए,
आई
गुन्ही येतोय ना तर
घे इकडे ते पैसे चल जाऊ दे मला
ब्रह्माचं आई हे फुल कशाच आहे
गुन्ही येत नाही बायकोला हा चला
पैसे घे इकडे चल चला ना ना बस करा
काय नाही वरडायला लागलाय
आणि नाही कुठल्या तरी सणाला हे फुल लागतंय
जायचं मला अरे चेअरला जायचे मला मारण्याची मोठी मिट मिटिंग आहे आज आज पिक्चर पिक्चर रिलीज झालीत लातूरला गितूरला मला बघावं लागेल ना काही पुढचं नियोजन तुम्हाला
त्याच्यासाठीच झालं
जा बाबा जा
काय
बघावं लागेल की तुला ते नाही ते
जा मला अद्रक हे तर हळद काढू दे बघू दे
काढ काढ बघू किती आली अरे बालुड्या बालुड्या इकडे ये.
आई हळद दाखव ग मला
बाबा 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 इकडे बघ कसा खेळ मानलाय
तो हळद हळद हळद
काय आहे कधी बघा घरच्या घरी आईनं हळकून सुद्धा आणलं का ना उगून
हळद अद्रक हे हे अद्रक आहे हे
ही हळकुंड आहे
हा हे हळकुंड आहे तर
ते हळद आहे आणि तिकडं अद्रक आहे.
हो का ही हळद आहे हे हळद आहे
हं.
हा हे हे हळद आहे दाखव त्यांना हे
एक हे अद्रक आहे
ही हळद आहे म्हणलं मी
नाही नाही हे हळद आहे म्हणून दाखव त्यांना
हॅलो दे हे हळद
अरे बोलू द्या दाखव
अगं मग आई
आहे.
बाबा कोण आता ब- बोलल गावठी
सांगायला लागली मग आईच्या तोंडातून ऐकायचं ओ मायला मा काय
काही नाही काय काही नाही
आज माणसं भेटवायचे बेस्ट बसल्या बसल्या
आम्ही द्यायला हे हळदीचा गड्डा आहे एवढा
छान वास येत आहे हळदीचा
हम्म. हा, चला आमच्या हे इकडे लावर आमच्या हे जो इकडे चल ज्युनियर सांगावर इकडे
झालं काय
आई अद्रक आहे का हळद आहे ग
इकडे
हळद आहे
हे
एवढी सगळी
हो.
आहे आमचा ज्युनियर संघा आणि मी आहे त्याची आई.
हे बघा मित्रांनो आता खरं खरं सांगायचं आमच्या तिघामध्ये कोण चांगलं दिसतंय मला माहिती आहे शंभर टक्के मी दिसतोय पण आता तुम्ही आता
हा माकड म्हणताय माझेच.
ला लाली लाल आहे टमाटा लाल है
माझा संघ करा सुंदर दिसतोय.
हे बघा मी सांगते तुमच्या तुमच्या तिघामधून दोघं बी चांगला दिसत नाही फक्त आमचा संघ करा दिसतोय
लाल आहे गोडे लाल आहे गोडे
तिकडे तिकडेच लाव हे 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 जान
ए पी घेऊन नको त्याचे.
का
जान मी कशी उडी मारतोय.
आता लय मारायला लागलाय उड्या.
हा, तुम्हाला.
दब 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 सर राव त्याच्यापाशी सर हो, मारू का हो
जरा झोपेतून उठलाय हो
ना पुढे चालायला बघ कसं व्हायलंय
हा, चला पिऊ देऊन दाखवा आता सगळ्यांना एकदा हा बाय करा सगळ्यांना एकदा
हा सगळं हा
बाय कर
बाय करा
बाय बाय
बाय.
सगळ्यांना
बाय बाय हा करा
बाय
आम्हाला लाईक फॉलो सपोर्ट करा सबस्क्राईब करा म्हणून आमची फॅमिली व्हिडिओ कसा वाटला
असं हा हा बाय बाय कर हा.
हळकुंड जर पाहिजे असेल तर नक्की या.
हा ती कांडी येलं तुम्हाला लागत असेल तर न्यायला या म्हणते चला एक सबस्क्राईब करा मित्रांनो लाईक करा धन्यवाद.
हा लेकरू माझं लय हुशार आहे.
बाय.
बाय.